विदर्भ न्यूजची विशेष बातमी. नवजात बालकांना रुग्णवाहिका देण्यास रुग्णालयाचा नकार. अचलपूरच्या महिला व बाल रुग्णालयाचा धक्कादायक प्रकार. मेळघाटच्या आमदारांनी केली रुग्णवाहिकेची व्यवस्था. आरोग्य विभाग झाला निर्लज्ज. मेळघाटवासियांकडे लक्ष कोण देणार? अचलपूरच्या महिला व बाल रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आलेल्या मेळघाटच्या दोन नवजात बालकांना घरी सोडण्यासाठी रुग्णालयाकडून रुग्णवाहिका देण्यास नकार दिल्याची घटना सव्वीस रोजी उघडकीस आली. या घटनेमुळे महिला व बाल रुग्णालयातील डॉक्टरांचा मनमानी कार्यभार दिसून आला. मात्र आमदार राजकुमार पटेल यांच्या स्वीय सहाय्यकांच्या समय सूचकतेमुळे त्या दोन्ही बालकांच्या मातांना रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध करून दिली. मात्र अचलपूरच्या या रुग्णालयातील हा हलगर्जीपणा यामुळे दिसून आला. मेळघाटच्या Chikhldara तालुक्यातील हतरू प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येत असलेल्या भुत्रुम, कुही या दोन गावातील नवजात बालकांना कमी वजन असल्याने त्यांना अचलपूरच्या महिला व बाल रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी एक बालक आठ दिवसांचे होते तर दुसरे चार दिवसांचे. या दोन्ही बालकांवर उपचार सुरू होते. त्यापैकी एका बालकाला सुटी देण्यात आली तर दुसऱ्या बालकाच्या आईने स्वतःहून सुटी घेतली. मात्र रुग्णालयाकडून दोन्ही बालकांना घरी सोडण्यासाठी रुग्णवाहिकेची मागणी केली असता रुग्णालयाकडून रुग्णवाहिका देण्यास नकार देण्यात आला. त्यामुळे दोन्ही बालकांना त्यांच्या माता ऑटोरिक्षाने घेऊन परतवाडा येथे आल्या. परतवाडा येथे येत असताना मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचे स्वीय सहाय्यक प्रवीण तेलगोटे यांच्या निदर्शनास आलं. त्यावेळी त्यांनी समय सूचकता दाखवत ऑटो चालकास थांबवून दोन्ही मातांची विचारपूस केली. त्या मातांनी रुग्णालयाकडून रुग्णवाहिका देण्यास नकार दिल्याची माहिती दिली. त्यावेळी तेलगोटे यांनी आमदार राजकुमार पटेल यांच्याशी संपर्क साधून अचलपूरच्या महिला व बाल रुग्णालयामध्ये घडलेला प्रकार कथन केला. क्षणाचाही विलंब न करिता आमदारांनी अचलपूरच्या रुग्णालयाच्या डॉक्टरांशी संपर्क साधला. मात्र त्यांचा भ्रमणध्वनी बंद येत असल्यामुळे जिल्हा आरोग्य अधिकारी तथा Chikhldara येथील तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधला व तात्काळ रुग्णवाहिका पाठविण्यास सांगितले. लगेच सलोना आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका पाठविण्यात आली. त्यानंतर दोन्ही बालकांसह मातांना त्यांच्या गावाला पोहोचविण्यात आले. मात्र अचलपूरच्या महिला व बाल रुग्णालयातील वैद्यकीय
आज यहाँ पर परतवाड़ा के इस चौक के अंदर सफ़ेद पुल के पास में रेस्ट हाउस की दीवार से लगकर मैं खड़ा हूँ. यहाँ पर मैं अभी जब जा रहा था तो मुझे ऑटो के अंदर ये दो आदिवासी हमारी बहनें दो बच्चे लेकर ये बुजुर्गों के साथ में दिखी. मैंने ऑटो रोककर उनको पूछताछ किया कि कहाँ के है, कहाँ जा रहे हैं. उन्होंने बताया कि एक बहन जो है हमारी है वो बुतरूम की है, जिसका नाम अनारकली संजय कासदेकर है.
उसको एक बेटी है जो छोटी उसके गोद में है। दूसरी का नाम लक्ष्मी गोविंद टांडिलकर है, वो कुही की है, उसके भी गोद में एक बेटी है। ये इन दोनों बच्चियों का जन्म हथरू पी एच सी में हुआ, लेकिन दोनों भी बेटियां कमज़ोर होने के वजह से उनके आगे के इलाज के हेतु उन्हें अचलपुर उपजिला रुग्णालय में भेजा गया था। वहाँ पर इनका इलाज हुआ और इलाज होने के बाद में इन्होंने वहाँ से जब उनकी छुट्टी हुई तो उनके लिए नियमानुसार जिस जिस तरह उनको लाया गया उस तरह उनको उनके गांव तक के सरकारी एम्बुलेंस से छोड़ देना चाहिए था। उनको एम्बुलेंस नहीं दी गई, इसके लिए वो ऑटो में बैठकर यहाँ तक क्या है। मेरे को वो यहाँ पर मिले, जब मैंने उनको ऑटो में से उतारा, आमदार साहब को ये घटना बताई और आमदार साहब को बोलकर आगे की कार्रवाई शुरू की है। डी एच ओ से बात हो गई है, अभी उनके टी एम ओ से बात हो गई है, तालुका मेडिकल ऑफिसर से, सलोना से वो लोग एम्बुलेंस भेज रहे हैं। इस काम के लिए, इस गलती के लिए जो जिम्मेदार है अचलपुर उपजिला रुग्णालय के वैद्यकीय अधिकारी, उनके अगेंस्ट में कड़ी से कड़ी एक्शन लेने की मांग आमदार साहब आने वाले हफ्ता सप्ताह में सोमवार के बाद में करने वाले हैं और इन दोनों बहनों को न्याय मिले इसकी हमारी हम पूरी ताकत लगाने वाले हैं।
क्षेत्रातील व्यक्तींचा मनमानी कारभार यावेळी दिसून आला. या रुग्णालयाचे असे हे पहिल्यांदाच झालेले नाही. यापूर्वीसुद्धा या रुग्णालयामध्ये रुग्णांना रुग्णवाहिका दिल्या जात नाहीत. मात्र वरिष्ठांनी कोणत्याही प्रकारची कार्यवाही न केल्यामुळे वारंवार अशा घटना घडताना दिसत आहे. हा प्रकार घडला त्यावेळी मेळघाटचे माजी आमदार केवलराम काळे उपस्थित होते. आता तरी आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घटनेची चौकशी करून संबंधित डॉक्टर तथा कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करणे आवश्यक झाले आहे.
से नहीं आएगा.
या दोघी मुली अशक्त असल्यामुळे त्यांना उपचाराकरिता
मागं घेतो ना बा मी. नहीं, आपकी बात कर रहा हूँ. हा सर.
मला आता थोड्याच वेळात निरोप मिळाला की हातरू या सर्कल गावाचे दोन महिला बाळंतीण झालेली आहे आणि त्यांना गावापर्यंत जाण्यासाठी गाडी नाही आहे.
अचलपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुद्धा करण्यात आले. पण उपचार झाल्यानंतर जेव्हा ह्या भगिनी घरी यायला निघाल्या तेव्हा शासनाच्या नियमानुसार त्यांना गाडीची रुग्णवाहिकेची सोय उपलब्ध करून देणं आवश्यक होतं.
तिथंच मी तिथं येऊन पाहतो, त्यांना भेटलो की दोन्ही बाया डिलिव्हरी झालेली आहे, दोन्ही बाळं आहेत आणि त्याच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत. त्यांना मी विचारणा केली की बा तुम्ही इथं कसं काय?
पण ही सोय उपलब्ध न करून दिल्यामुळे या दोघ्या बहिणी आणि हे वडीलधारे हे ॲटोमध्ये बसून या ठिकाणापर्यंत आले.
तर आम्ही चार पाच दिवसापासून दवाखान्यात होतो, आमची बाळंतण झालं आणि आम्हाला सुटी द्या आणि आम्हाला गावापर्यंत गाडीनं सोडून द्या, ॲम्ब्युलन्सनं सोडून द्या, असं आम्ही त्यांना वारंवार विनंती केली, पण त्यांनी आम्हाला काही व्यवस्था करून दिलेली नाही.
हे पाहिल्यानंतर आणि ही विचारल्यानंतर सदरची ही सर्व बाब मी माननीय आमदार राजकुमार पटेल साहेब मेळघाट यांना कळवली. माझ्या साहेबांना, यांनी याबाबत लगेच डी एस ओ साहेबांसंगती सी एस साहेबांसंगती संपर्क केला आणि आता यांच्यासाठी गाडी आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
म्हणून आम्ही स्वतःच्या गाडीनं स्वखर्चानं इथपर्यंत आलो आणि गाडी गाडीची वाट बघत आम्ही इथं बसलो होतो. तर त्यांना आता हे जे प्रकरण आहे मोठं गंभीर प्रकरण आहे की आदिवासी समाजाचे लोक इथं दवाखान्यात येतात आणि त्यांच्यावर बरोबर व्यवस्था होत नाही आणि जे संबंधित जे डॉक्टर लोक आहेत त्यांनी यांना गाडी गावापर्यंत पोहोचायची व्यवस्था करायला पाहिजे होता, पण त्यांना आम्ही वारंवार आता फोन लावला पण त्यांचा फोन बंद आहे.
पण यावर या या सर्व प्रकारात जे वैद्यकीय अधिकारी कारणीभूत आहेत यांना शासन व्हावं ही आमदार राजकुमार पटेल साहेबांची कडक भूमिका आहे. आणि या बाबतीमध्ये परवाच्या दिवशी म्हणजे सोमवारी माननीय आमदार साहेब सी ओ साहेबाला भेटणार आहे, कलेक्टर साहेबाला भेटणार आहे आणि मुंबईला जाऊन माननीय आरोग्य
तर अशा अधिकारीवर कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.